आहे तुमचं आमच्या या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर आम्ही पण बिलकुल मजेत आहेत. तर मित्रांनो, कसं असतंय ना, माणसाचा जन्म एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. लोक काय हसायला येतात, पोसायला येत नाही. त्यामुळे आपण आपले निर्णय स्वतःहून घ्यायचे. तर चला, मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तोच म्हणजे माझा तो टॉपिक आहे जो मी तुम्हाला सांगता सांगता बंद केला आणि तुम्हाला पण माहिती आहे काही कारणामुळं तो बंद करावा लागला. तर ॲक्च्युली काय झालं होतं, माझं लग्न दोन हजार चौदा रोजी झालेलं. वयाच्या पंधराव्या वर्षी माझं लग्न झालं होतं. त्या टायमाला नाही का असं नाही, दिसायला मी खूप सुंदर होते, वय कमी होतं. आता दिसत नाही चांगली, पण पहिलं दिसत होते. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे मी दिसत नाही व्यवस्थित. एनिवे नो प्रॉब्लेम, ज्याला म्हणजे जे वाटतंय ते बोलत असतायत. कोणाला योग्य वाटतंय, कोणाला चुकीचं वाटतंय. आता ज्याचा त्याचा बघण्याचा दृष्टिकोन असते. तर आता आपण करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. ज्या कुठल्या टॉपिकवर बोलणार आहे तुम्हाला तर चांगलंच माहिती आणि माहिती असन. तर आता वाजले दुपारचे तीन आणि एवढा वेळ नाही का व्हिडिओ बनवायला मूडच नव्हता माझा, त्यामुळे व्हिडिओ नाही बनवला. तर आता आपण करूया सुरुवात. तर मित्रांनो, माझं लग्न काही जबरदस्तीने लावलं नव्हतं, माझ्या मनावरच लावून दिलं होतं, अरेंज मॅरेज होतं. पण काही विषय असा होता की त्या लोकां म्हणजे आमचे सासरे मला न्यायला आलते. माझं लग्न मोप थाटामाटात झालं होतं, पण सासरे माझे न्यायला आले मला. माझ्या बापाने हुंडा दिला एक लाख एक्कावन्न हजार हुंडा, एक तोळा सोनं आणि लग्न करून दिलं होतं, भांडे कुंडे दिलते. कोण?
दीदी.
हम्म? हम्म. तर ठीक आहे, मला व्हिडिओ बनवायला दाद्या पाडशील, मला बोलू दे की,
बोल.
उतर खाली.
मग
तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की तू एकटी संघर्ष करतेस का, जगात काय लेडीज संघर्ष करत नाहीत का? अरे तुम्ही जर माझ्या जागेवर असता, ए उतर खाली ना, मला उतरू दे सर.
नाही आता नाही. उतर, उतर. लागलं लागलं लागलं. अर,
तुम्ही जर माझ्या जागेवर असतात तर तुम्हाला समजलं असतं की खरंच किती अवघड असते, किती कठीण असते. उचलायची जीभ लावायची टाळायला एवढं सोपं नाही. त्या हरामीनं, त्या त्या दृश दृष्टानं, त्या रावणानं ह्या लेकरांचा किती वनवास केला.
जा आलं नाही.
इंग्लिश मीडियमला टाकले लेकरं माझे मी दहावीपर्यंत. एवढं सोपं नाही. महिना एक महिना घातलाय त्याच्यामध्ये मी एवढं कष्ट घेतलंय, चार पाच हजार रुपये माझे नुसते कागद काढाय गेले तर माहिती आहे का तुम्हाला? त्या नराधामाला इतकी मजा वाटायली, पोटगी भरीत नाही, अर्धा हक्क देत नाही शेताचा, घराचा, आम्हाला राहू देत नाही, मला नांदवत नाही. सात वर्ष झालं मला सोडून दिलं इथं. लेकरा बाळाचं पालनपोषण करायचं त्याचं कर्तव्य नाही का? एकतर अहो जनावराला सध्या एवढं हानीत नसते न कोणी, एवढं मला हानीत होता ती नाही का. असं म्हणजे असं आता तुम्हाला इथं दाखवाय बी काही नाही. खोऱ्याचा दांडा माहिती का? खोऱ्याचा दांडा तर माहीत असेल तुम्हाला. खोरं आपण शेतात दारे वगैरे धरतो ते, तसल्या दांड्याने कशाने बी मारहाण केलेली मला. जनावराच्या पेक्षा सध्या बत्तर मारले किंवा मरणाच्या दारात टेकलेली होते मी. कसं तरी माझ्या आईवडिलांना वाचून मला इथपर्यंत आणलंय आणि तेवढ्यातून बी मी खूप हिमतीनं संघर्ष करते. आणि लोक मला नावं ठेवतायत, घाण घाण बोलतायत, पण बोला काही नाही, बोला, तुमचे दिवस आहेत बोला. माझे बी दिवस येते आणि एक ना एक दिवस माझा पण दिवस येईन. सध्या माझे वाईट दिवस पडलेत माझ्यावर, त्यामुळे तुम्ही बी बोलायलात आणि ती मेले मुडदे बी बोलायलेत, माझं पण बघायलेत कशी करती कशी नाही. माझं सगळं नाही का त्यांना मा ह्या लेकरांचं एखादा दुश्मन सधी म्हणला असतं बाबा लेकरांचे कागद द्या, पण त्या हरामीनं दिले नाही. चांगले मरण यायचे नाही तुम्हाला, किडे पडून मारणार आहेत, किडे पडून, कळलं का? आणि माझी एवढी परीक्षा तमाशा बघायला तुम्हाला लई भारी वाटायला. सासू म्हणायची आणूच नको राहिला, ही री काही चांगली आहे का, माहेरात सोकलेली आहे, काय लई चांगली का, हिला आपल्या दारात उभा राहू द्यायचं नाही, आम्हाला सोडचिठ्ठी पाहिजे. मग मला मी सोडचिठ्ठीला नकार दिला तर माझ्यावर नाही का अत्याचार चालू केले सगळ्यांनी. मारहाण म्हणजे लाता बुक्क्यानं मारहाण करायची एके दिवशी, लगेच चार दिवसानं लाकडानं मारायचं, लगेच चापकानं मारायचं, छोट्या छोट्या कारणापासून वरून जात जुलूम चालू केला. मग ह्या लेकरांचं पोटात राहिल्यापासून नाही का ते गोळ्या औषधाचा खर्च लागल म्हणून त्यांनी मला इकडं हाकलून दिलं घरातून बाहेर. आणि इकडं आले तर उठवलं की आमचे लेकरं नाही, आणि आज बी ते म्हणत नाही आमचे लेकरं आहेत. मग विचार करा एवढा अन्याय का माझ्यावर? आणि मी हे सगळं यूट्यूबवर सांगते तरी म्हणतात मला की लय जणाच्या जीवनात संघर्ष आहे, पण एवढं सोपं नसतंय संघर्ष करणं. असे वेदना होतात, वेदना जेवढ्या मला होत्यात. अजून काय यूट्यूबनं मला एवढा पैसा दिला नाही आहे, एकच पेमेंट झालेलं आहे माझं. तरी मी प्रयत्न लय प्रयत्नानं झालं आहे, दोन तीन वर्ष झालं माझं चॅनल आहे यूट्यूबवर. एवढं सोपं नाही आहे पैसे मिळवणं यूट्यूबवरनं. तर असे लोक कुठल्याच मुलींना भेटायला नाही पाहिजेत चांगले, आणि मुली पण चांगल्याच असायला पाहिजेत. कारण आता समजा एखादी मुलगी, मी चांगली होते, मी त्यांच्या मनासारखं वागत होते तरी मला सोडून दिलं. पण परिस्थितीनं अशी वेळ आणली की मला स्वतःला बदलावं लागलं आणि स्वतःमध्ये चेंज झाला भरपूर. पहिली मी वेगळीच होते आणि आता वेगळीच आहे. माझं वय सत्तावीस वर्ष आहे. तर या तीन चार वर्षामध्येच माझ्यात बदल झाला. अगोदर मी एकदम साधी आणि सरळ मुलगी होते. म्हणजे साधी सरळ म्हणजे कसं हे बघा ते पोरगं काय शेण काढायले तिकडं, झाडून काढायले. बघा ती लेकरू किती म्हणजे कामाचे आणि कर्तृत्व निघते. मी त्याला काम बी सांगितलं नाही. कोण सांगितलंय झाडायला? ए कामाच्या. आता ते जाणार आहे शाळात, पण इतकं लेकरू गुणाचं आहे ना ती. कसं झाडते गोड वासरू. तर ह्या लेकरांसाठी दम धरणं आता काय एवढी सोपी गोष्ट नाही माझी. लेकरांचं शिक्षण करायचे, लेकरांचे लग्न करायचे. मला घर नाही राहिला तेव्हा का ते आईवडिलाचं घर आहे तेवढंच आमच्या त्यांनाच बिचाऱ्यांना घर नाही. कुठं एक दोन म्हशी आहेत, दूध आहे. जरी दुधाचा व्यवसाय करीत असलं तरी नाही का अर्ध आपलं जनावराला आपलं कष्ट जातं आहे, जनावराचा चारा जातं आहे, जनावराचा खुराक जाते, काय उरतं आहे त्याच्यात तरी? काय उरत नाही. शेतात खायापुरतं ज्वारी गहू निघतंय, ते बी चांगला पाऊस पडला तर. आईवडील तरी माझे काय काय करणारे सांगा. ह्या ह्या मादरचोदनं लग्न करायचं नव्हतं, लेकरं हळजायचे नव्हते, असं एखाद्याचं वाटोळं करायचं होतं तर. खूप वाईट केलंय बरं का त्यानं माझं, खूप वाईट केलंय. आणि कोर्टात किती खोटं बोलले, म्हणले आमच्या घरातलं हिनं सोनं चोरून नेलं, हिनं पैसे चोरून नेलेत आणि दिलं तर मलाच हाकलून. आणि जगाला काय सांगितलं, हीच पळून गेली घरातनं, हीच नांदत नाही. किती आरोप करतात माझ्यावर आता माझ्या माझ्या जीवाला माहिती. एवढे आरोप आरोप करतात की सहनशीलतेच्या बाहेरचे, आणि मी सहनशीलतेच्या बाहेर गेलते म्हणूनच मी नांदायचं सोडून दिलं आणि माझ्या माझ्या परीनं मी आयुष्य जगायले आणि जगत राहणार. पण त्या भाड्याला मी कधीच माफ करणार नाही. आज ना उद्या माझं बरं होईन, माझ्याकडे पैसे येते ना तेव्हा मी कोर्टात जे भांडण चालू आहे ते उचलल्याशिवाय राहणार नाही आणि तुला मी ढिलं सोडणार नाही. आमच्या लेकरांचा अर्धा हक्क आम्हाला मिळावा हे कायदेशीर रीतीनं आम्ही घेणार. आम्हाला तुझ्यासोबत जास्त झुंज घालायची बी काही गरज नाही. तर मित्रांनो, जे आपले आईवडील लहानाचं मोठं करतायत, सांभाळतायत, शिक्षण करतायत, आईवडिलाला किती कष्ट लागतो आपल्या लेकरांना लहानाचं मोठं करायला, शिकवायला, किती कष्टातनं ते मोठं करतात. आणि आज जर त्यांच्या लेकरावर अशी वेळ आली, आता मी आईवडिलाच्या इथं राहते, त्यांच्या जीवाला किती चरचर असन, किती टेन्शन असन, किती म्हणजे असं नाही का त्यांचं दहा वर्ष आयुष्य, दहा दहा वर्ष आयुष्य कमी व्हायची वेळ आहे का नाही तुम्हीच सांगा. मग किती मुलगी करणारे लोक गु खाया जातात का? ते विचार करत नाहीत का लोकांच्या लेकराचं का वाटोळं करावं म्हणून एखाद्या? ठीक आहे, माझी लई मोठी चूक असती तर मी मान्य केली असती, पण माझी काही चूक बी नव्हती ना. मला काय एवढं म्हणजे हे करायचं त्यांनी.
एवढा अत्याचार माझ्यावर केला, लेकरं दोन पैदा करून मला इथं टाकून दिलं. मी तर राहिले आज ना उद्या वेगळं राहीन, नाही तर इथं येऊन राहीन म्हणून मी म्हणलं चला ह्याची खुडकी मोडावं. हे ना माझीच खुडकी मोडायचा विचार केलाय. माझं बोलणं कोणाला पटत नाही कदाचित, पण मी खरं बोलते आणि खऱ्यालाच खरं बोललेलं लई टोचत आहे कोणाला बी. खऱ्याला न्याय नाही ह्या जगामध्ये. आपण म्हणतो कोर्ट कचेरी, कोर्टानं बघावं, कायद्यानं बघावं, सगळ्या गोष्टी केल्या. असा ना त्या माणसाचा मला जीव घ्या वाटायला, इतका राग यायलाय मला एक एक वेळेस. मला काय म्हणायचंय, घटस्फोट तरी द्यावा, नाहीतर मला माझा हक्क प्रॉपर्टी माझ्या लेकरांचं काय असेल ते देऊन मोकळं व्हायचं ना. कशाला इथं राहायचं मला, नांदवायचं नाही तर निवांत कशाला बसायचं, एखाद्याला अडकून टाकायचं, फजिती करायची, कोर्टाच्या पायऱ्या चढायला लावायच्या, येरझाऱ्या करायला लावायच्या आम्हाला. आमच्या आधीच तर खायचे वांदे आणि परत ह्यांचं भोग, ह्यांच्यामुळे आम्हाला भोग भोगायचे आले. नालायक छापा अवलादी टाकून दिलेल्या. तुमचं कधी देव चांगलं करणार नाही. कधी किती माझं सत्व बघायचं ते बघा. आणि आज मी माझ्या कष्टावर, माझ्या बळावरच आहे. मला काम केल्याशिवाय पैसे येत नाहीत, ही तर खरी गोष्ट आहे. मी माझ्या घरच्यांकडून बी घेत नाही आणि घरच्याला त्रास देत बी नाही. तर सांगायचा उद्देश एकच आहे की कुणाच्याच राशीला असं येऊ नये जे माझं आयुष्य आहे ते. तरी मी खुश जगते, खुश राहते, की लोकांना देखवत नाही माझं. मला काही बी म्हणतात, घाण घाण कमेंट करतात. कमेंट तर कमेंट, पण इथं गावातले लोक, आजूबाजूचे लोक, नातेवाईक वाईट वाईट विचार करतात माझ्याबद्दल. पण करू द्या, वरच्या वरचा असते म्हणजे न्यायनिवाडा करणारा देवच असते. जरी माझ्याच्यानं कोणाचा बदला नाही घेऊन झाला तर देव घ्यायला आहे, त्यामुळं करू द्या बिंदास. त्यांना माझा चेहरा पसंत नव्हता, माझी हाईट पसंत नव्हती, माझे केस पसंत नव्हते, कुठलीच गोष्ट माझी पटत नव्हती, माझं काम पटत नव्हतं. त्यामुळं त्या लोकांनी मला नाही नांदवायचा निर्णय घेतला आहे. त्यांनी स्वतःहून मला सोडून दिले म्हणून मी इथं बसले. त्यांनी जर ॲक्सेप्ट केलं असतं तेव्हाच तर मी ह्या थराला आले नसते. ते बघा ते झाड आहे. अरे बस कर, राहू दे.